नमस्कार, माझं नाव आराध्य विराज नारकर, मुक्काम पोस्ट कडवई, तालुका संगमेश्वर आणि जिल्हा रत्नागिरी. मी 12 वर्षाचा आहे. मला मनाचे श्लोक खूप आवडतात. आमच्या शाळेतही मनाचे श्लोक घेत असतात. मनाचे श्लोक आपल्याला कसं जगायचं हे शिकवतात. मला सर्वात आवडतो तो चौथ्या क्रमांकाचा श्लोक, जो मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याचा अर्थ सांगण्याचाही प्रयत्न करत आहे. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना सर्वथा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. या श्लोकाचा अर्थ, मना वासना दुष्ट कामा नये रे, म्हणजेच आपण दुसऱ्यांविषयी वाईट विचार करू नये, तर आपण दुसऱ्यांविषयी चांगला विचार केला पाहिजे. उदाहरणार्थ, आपल्या शाळेत किंवा आपल्या गावात विविध स्पर्धा घेतल्या जातात. मग त्या स्पर्धेमध्ये आपले मित्र आणि इतर काही मुलेही भाग घेतात. मग अशा वेळेस ते हरू देत असा विचार न करता आपण त्यांना शुभेच्छा द्यायला पाहिजेत. कारण रामदास स्वामी असं म्हणतात की जसं तुम्ही दुसऱ्यांशी वागता तसंच तुमच्यासोबत घडत असतं. मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, म्हणजेच आपण आपल्यासोबत जर दुसऱ्यांनी आपल्यासोबत वाईट वागलं तर मग आपण त्यांच्यासोबत वाईट न वागता आपण त्यांच्यासोबत वाईट वागायचं नाही, कारण ती पापबुद्धी आहे. आणि म्हणजेच आपल्याला वाईट सवय लागू शकते. उदाहरणार्थ, आता तुम्ही तुकाराम महाराजांचंच उदाहरण घ्या. काही लोकांनी त्यांची अभंग गाथा नदीत बुडवली, पण तुकाराम महाराज त्यांना काही न बोलता त्यांनी देवाचं नाव घेत राहिले आणि त्यांची अभंग गाथा नदीच्या बाहेर सुखरूप बाहेर आली.
मना सर्वथा नीती सोडू नको हो. म्हणजेच आपण नीतीने, म्हणजेच चांगलं नियमाने वागलं पाहिजे. जे आपले आई बाबा, आपल्या आई बाबा आणि शिक्षक जे आपल्याला शिकवतात तसंच आपण वागलं पाहिजे. आता तुम्ही बातम्यांमध्ये पण ऐकत असाल, कोणी कोणाची चोरी केली, कोणी कोणाचा खून केला, मग हे सगळ्या गोष्टी नीती सोडल्यामुळेच होतात. मना अंतरी सार विचार राहो, म्हणजेच माझ्या मनात सारासार विचार राहू दे. म्हणजेच आपण नीट विचार करून वागलं पाहिजे. उदाहरणार्थ, आई आपल्यावरती रागवली किंवा आई आपल्यावरती चिडली, तर आई आपल्यावर सारखी रागवते, आई आपल्यावरती सारखी चिडते असा विचार न करता आई आपल्यावर का रागवली, आपली काय चूक झाली आणि ती चूक आपण परत नाही करावी. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.